बरस रे बरस रे मेघुराया बरस रे.
नको येऊ नको येऊ पाणीना शितडा नको येऊ, नको येऊ नको येऊ पाणीना शितडा नको येऊ.
बरसू दे बरसू दे पाणीना शितडा बरसू दे.
येऊ नको रे येऊ नको रे पाणीना शितडा येऊ नको रे. टाइम शे रे टाइम शे रे जल्दी जल्दी येऊ नको रे.
बाई ना चक्रम मारू यासनी चक्रमसनी, दोघीन दोघी पक्या चक्रम होई जायला शेत या. एक म्हणस मेघू राजा बरस रे बरस रे, एक म्हणस नको येऊ रे नको येऊ रे, आणि लोक म्हणतस धोंडा धोंडा पाणी दे रे. का व तुमले दोघीसले काही काम नाही आहेत का? काम तर अख्खा आवरा जायला शेतस, आता काय बाकी राहना अजून?
हा ना माय, काय उगेल नवरा शे माय, हा जरा सही बसू देत नाही. लय काय कामले बिमले लायचे माणसंच नाही.
हा ना हा ना, खावाले लागत का तुमले? नी बाय ना चक्रमस तुसनी चक्रमसनी, तुमले काय करायला लाव तुम्ही कायच करतस. हा उलट आपला फायदा करा आणि देतो सुडी नुकसान बदा बदा करे ठेवतस. बाय ना इथलं पाणी येऊ दे इथलं पाणी येऊ दे ना, डायरेक्ट घर वाई झालं पाहिजे.
नवराना केस उडी घ्या तरी चालेल, पण पाणीना शितडा येवाला नको.
बाय ना यासले काही चांगलं सांगा ना, धर्मच नाही राहील. हा लगेच फुगाय बटतस साल्या. आणि काय व तुला काय इथलं आई पडी जायला शे, घर जरी वाई गे तरी चालेल पण पाणी यावालेच पाहिजे. आणि मग आपल्या गावात किती मोठला मोठला काम चालू शेतस, त्या लोक बिचारा टँकर वाय वाय आणि राहणार, पाणीना शितडा नको, मग पाणी यावायला नको का बरं? त्या कोणता त्यासना पैसा सोरे आणि राहणार पाणी? हा पैसा तर त्यासले वरून नाही राहणार ना. तू काल इथलं टेन्शन गिराणी जे शे ते बरं शे, आपलं घर चांगलं शे ना, घर काल वाहू देस म्हणस. हाय पा आता दोघीसले एक काम देस. काम
काय शे आता?
हाय बा तुमल्या शेवटला चान्स, हाय तरी काम जरा नेमन नेमन करा, नाही तर हो काहीच नाही, जे शे ते बरं शे.
काय शे ते सांगशात का व? हा ना माय, निसा कुटू कुटू करे जवळ पाहत व.
हाय पा सुशी, तुला एक काम शे, तू बैलसले चारा दाव चारा दाव चारा दाव. फक्त चाराच दावना आहे ना, एवढं काय मोठं काम शे मग त्यांना मा. आणि नेमन नेमन चारा दाव बर का.
हा.
आणि काशी तुले बी एक मोठं काम आहे, बैलसले नेमन पाणी दावा ना, त्यासले सांगा ना पाणी पाई घ्या म्हणा. हो मग त्यासले विचारपूस करलीस जाय, नेमन नेमन पाणी विचारलीस.
मग एवढं मोठं काम आहे का? पाणीच तर दाव नाही, बल तर नदी तर निवावणी ना.
बै जो आता म्हणा तोंड पाय राशात का, जाना वाना पटकन, आई तरी काम नेमन करा जरासं, नाव काढतील लोक. हो.
हा.
बाई काशी चाल बाई, आता बैलसले चारा दावणं पाणी दावणं पडी.
हा माय, दुपारना याळे नेमन चारा बी दाई देऊ आणि पाणी बी दी देऊ. हो.
चाल मग. बाई ना चक्रमसनी अजून एक पर्यंत सुद्धा काम करेल नाही, हाय तरी नेमन काम करा म्हणा. बाई ना उन्हाळा बी लय वाढी जायले, या नाही शे तोपर्यंत आपली एक झोप होई जाई. चला झोपी घ्यावा जरासं.
10 minutes later.
बाई काशी, अहो बैल पाय ना बाई, तुनाकडे काय पाय ना, त्याला वाटणंच होई, आता जी तीन तवय जी तीन.
बाई काशी, बैल किती चांगले आहेत ना आपला, किती ओळखतस ना आपले. मग आल्या खेपेच आरोळ्या मारायला लागत त्या. हा ना हो माय, माय व म्हणा राजा काय आरोळ्या मारा सो my व माय व. चाल बाई काशी, तो नवरा घर वाट पाहतोय, अजून लाग गेवी त्या नवराले भूक बीक. मग अजून घर आळवा मारत बसत होई या वनानेत वनानेत, इथला येळ लागस का इथला येळ लागस का. बहीण पटकन चारा पाणी दावी देऊ तर लवकर निघी जाऊत. ते नवरा काय शे बाई अजून घर गेल्यावर म्हणे आपले तुम्ही बाय ना चक्रम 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 म्हणे म्हणे स्वतः चक्रम चालला नवरा बी. राजा, ए राजा, हाय पाय आटे पाणी ठेलचे, हाय पाय, हाय बादली दिसला नाही तुले? हाय बादली मा पाणी शे पाणी. हो नवरान सांगेल फक्त दावी देवाना पाणी, तो तुला दिसला ना का इथून? पाय घे बरं, दिसत नसे तर सांग तशी. हाय पाय या मा पाणी शे पाणी. हा हा हुशार शे हो माय. सरक हो माय, तू ना काम घेत सरक ना आता, मला बी सांगू दे. हाय पा सरजा राजाने जोडी त्या तिकडे दिसला ना का तुमले? त्या तिकडे म्हणजे ती आपलं जरासं पत्रास शेड टोकेलचे बा आपण, तरी मस्त चारा ठेलचे चारा. हो मग नवराने काय सांग, फक्त चारा दावी द्यावा ना, तर तुम्ही आठवून दिशी ना का? हा नाही सांगितले जा. हो दिशी ना, बरं मग काही नाही हरकत. जय माय काम नवरानं एवढं एवढं काम सांग पारदमी गौत. ओ my व पारदम लागा लागा नवरा बी काही बी काम सांगस आपले दावी द्यावानं. चालो माय, तो नवरा पार कोराई गावी घर, त्याला खावायला सुट नाही घर पार. चाल पटकन. हा माय चाल पटकन चाल.
2 hours later.
फू बाई फू फुगडी फू दमनीस कामानी जेठानी तू मनी जेठानी तू. काशी तो नवरा पाय व कशा दारातूनच पाय आहे ना.
जय का काम जय का मी सांगेल होतं ते जय.
माय व हाय माणूस तर काही किंमतच नाही शे आपली. मग एवढा उन्हातानातून दमी येतं केव्हा होत आपण. हा एवढं मोठा काम करायला लावस ना अजून वरून सांगत जाय का काम जाय का. मग काही विचारत बी नाही जरासं बसा का काय.
जय बुवा एक काम कावाय ना बरोबर कय.
मग मी पहिले पाणी दाव बैलसले, माले पहिले पाठ थापडा पहिले. नाही नाही तू फक्त पाणीच दाव, मी ते किती लांबून चारा दावा त्यासले. नाही नाही पहिले माले. उगी बैस व उगी बैस पहिले माले.
गब्बा रे दोघी दोघी तुम्ही बाय ना चक्रम मारो तुम्ही चक्रमच नाही. एक काम कर, तू इकली कानपटी जोड, तू इकली कानपटी जोड, म्हणजे काय हिसाब बराबर होई जाई. पांडू काय रे बैस?
अरे काय दोंडा भाऊ वाटे गप्पा मार राय ना तडे तुन बैल मरी यात रही.
हे काय काय बात कराय ना बैल मरी घ्या.
अरे मग एवढा कडक उन्हाळा, त्यासले चारा नको पाणी नको, मग मरी नाही जाणार मग काय जिता राहतीत का?
काय व काय सांगितलं नाव पांडू बापू पाहिजे.
एक घंटा पहिले तर पाणी दाव होतं मी.
हा ना मी तर चारा काढा होता आजू.
बै ना तडे चारा ना पत्ता नको पाणी ना पत्ता नको, तशाच मरेल बिचारा.
का व, कस काय मरणार बैल? हा, चारा पाणी करायला जायला होता ना तुम्ही?
मग तुम्ही सांगा होता ना, चारा दाई द्या, चारा दाई द्या, दाई दिना आम्ही दूरतून चारा. मग तुम्ही सांगा होता ना तीन चार टाइम, पाणी दाई द्या, पाणी दाई द्या, मग पाणी दाई दे ना आम्ही.
तुमनी बाई ना बेरड मारू दोघीसनी बेरडनी, तुम्ही काय दिवस उगाडाऊ, बैल मार टाका तुम्ही, हं? काही वाटस का तुमले थोडंफार?
बहीण काय माणूस शे, चार टाइम सांगा आम्ही चारा दे द्या, चारा दे द्या, मग आम्ही चारा दी दिला. मग असे सांगतात चारा दी द्या खावायला, त्याचे दी देतो ना आम्ही.
बाई ना चक्रम मारू तुम्ही, चक्रमच नाही, अक्कल ना पत्ता नको, काय नको. <laughs> बहीण 4-4.5 लाख रुपयाची जोडी.
जाऊ देवा, कसं बे रडतस आता, वही गे वही गे. हा, आता रडीन काय उपयोग आहे का बरं? जाऊ द्या आता, ती तुमनी चुकी होती. तुम्ही आमले नीट सांगतात चारा खावाडी द्या, पाणी पाजाडी द्या, तर आम्ही चांगलं काम करतो का नाही बरं? आमले जसे सांगत तसेच काय ना आम्ही. मग काम ना बा करणार, जायला बा करणार, काहीतरी म्हणतस ते तसेच काम शे ना आमलं.
बाई ना अशा जीवस ना एकच कुऱ्हाड मार गेम कर द्या दोघीच ना सालं.
बाई ना सुशी, चाल तिकडे, अहो कोदरा गड्डातच पड राही दिवसभर, चाल.
बाई ना चक्रम मारू, 4 लाख रुपयाची जोडी गई, एवढी मागे जोडी, काही खरं नाही भाऊ. तर मंडळी हो, कसं काय वाटणार तुमले आजचा व्हिडिओ? हो, चांगलाच वाटणार मंडळी. आपला पिक्चर आजपासून सुरुवात होई जायची, पार्ट 1 चक्रम बायका. तर मंडळी हो, तुम्हाला प्रतिसाद चांगला असू द्या आणि आपला व्हिडिओ शेअर कर द्या. महत्त्वानं म्हणजे मंडळी हो, या सर्व कॅरेक्टर नकली शेतस, यानामा कोणताही प्राण्यांना काही नुकसान अजिबात होईल नाही शे, त्यामुळे तुम्ही काही मनावर घेऊ नका. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त काल्पनिक म्हणजे हास्यासाठी बनाडेला होता की तुमले जास्तीत जास्त हास्य यावा. तर मंडळी हो, आम्ही अजून जास्तीत जास्त तुम्हाला हसडाना प्रयत्न करसोत. मंडळी, तुमले व्हिडिओ आवडना व्हिडिओ लाईक, चॅनलला आपला सबस्क्राईब. जास्त काय अवघड नाही, व्हिडिओ तुम्ही पाहा, तुम्हाला मनपासून आभार. आणि आपला चॅनल जाता जाता सबस्क्राईब ना ऑप्शन शे तडे दाबी द्या, जेणेकरून आमना चॅनल सबस्क्राईब होई जाई. दुसरा व्हिडिओ म्हणजेच पार्ट 2, याच व्हिडिओना पार्ट 2 तुमले देखायला मिळेल. मंडळी हो, आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका, कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani व्हिडिओ पाहायला विसरू नका.